अमरावती महानगरपालिकेच्या आयुक्त सौम्या शर्मा यांच्या दौऱ्याची. त्यांनी सुदर्शन नगर येथील वाल्मिकी सभागृहाच्या कामाची पाहणी केली आणि शहरातील स्वच्छतेचा आढावा घेतला. या दौऱ्यात त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. पाहूया या सविस्तर रिपोर्टमध्ये.
अमरावती शहराच्या विकासाला गती देण्यासाठी महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी फ्रेझरपुरा प्रभागातील सुदर्शन नगर येथे सुरू असलेल्या वाल्मिकी सभागृहाच्या बांधकामाची पाहणी केली. नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले हे सभागृह वेळेत आणि उच्च दर्जाचे असावे यासाठी त्यांनी अभियंत्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. या सभागृहामुळे परिसरातील नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. सभागृहाची पाहणी झाल्यावर आयुक्तांनी स्वच्छतेकडे लक्ष वळविले. त्यांनी जुना बायपास आणि ऑक्सिजन पार्क परिसरातील स्वच्छता कामांची बारकाईने आढावा घेतला. या भागातील कचरा व्यवस्थापन, नियमित साफसफाई आणि स्वच्छ भारत अभियानाचे पालन यावर त्यांनी विशेष भर दिला. स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी अमरावतीसाठी प्रत्येक प्रभागात स्वच्छता राखणे आवश्यक आहे, असे त्यांनी सांगितले. आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना काही कठोर निर्देश दिले आहेत. वाल्मिकी सभागृहाचे काम लवकरच पूर्ण करून नागरिकांसाठी खुले करावे, तसेच कामात गुणवत्ता टिकवून ठेवावी. जुना बायपास आणि ऑक्सिजन पार्क परिसरात दररोज स्वच्छता करणे बंधनकारक केले आहे. कचरा वर्गीकरण योग्य प्रकारे व्हावे यासाठी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्याचे आदेशही त्यांनी दिले. या दौऱ्यादरम्यान शहर अभियंता रवींद्र पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
आयुक्तांनी नागरिकांनाही या स्वच्छता अभियानात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी सांगितले की माझं शहर माझी जबाबदारी या भावनेतून प्रत्येकाने शहराच्या स्वच्छतेसाठी हातभार लावावा. या दौऱ्यामुळे शहरातील विकास कामांना आणि स्वच्छतेला निश्चितच गती मिळेल अशी अपेक्षा आहे.